सुप्रीम कोर्टानं देशातील अनुसूचित जाती आणि जमातींच्या आरक्षणाबाबत ऐतिहासिक निर्णय दिला. सुप्रीम कोर्टानं राज्यांना एस सी एस टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरणाची परवानगी दिली आहे. त्याच पार्श्वभूमीवर ओबीसी आणि खुल्या वर्गाचंही उपवर्गीकरण करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं घ्यावा असं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री Ramdas Athavle यांनी असं वक्तव्य केलं आहे.
एस सी एस टी वर्गीकरणासंदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर आता राजकारण सुरू झालंय. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणास आर्थिक निकष क्रिमीलेअर लावण्यास Ramdas आठवलेंच्या रिपब्लिकन पक्षानं तीव्र विरोध केलाय. अनुसूचित जातीसोबत ओबीसी आणि खुल्या वर्गाचंही उपवर्गीकरण करण्याचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयानं घ्यावा असं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री Ramdas Athavle यांनी व्यक्त केलंय. Ramdas आठवलेंनी काय म्हटलंय? अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणास आर्थिक निकष क्रिमीलेअर लावण्यास रिपब्लिकन पक्षाचा तीव्र विरोध आहे. अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण करण्यासोबत ओबीसी आणि खुल्या वर्गाचं उपवर्गीकरण करावं. सर्वोच्च न्यायालयाच्या उपवर्गीकरणाच्या निर्णयामुळे अनुसूचित जातीतील सर्व जातींना न्याय मिळेल.
एक प्रकारचं जे आहे त्यांनी आदेश दिलेले नाही ते करा म्हणून, त्यांनी सांगितलं हे तुम्ही करू शकता. त्याचं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे त्या कायद्यात तीनशे एक्केचाळीस वगैरे जे काय असेल ते कशासाठी आहे आणि तुम्ही काय करू शकता, तुम्ही हे करू शकता. योग्य प्रकारे त्याची जी प्रोसिजर जी आहे ती पूर्ण करायला पाहिजे आणि ती पण ज्या राज्याला पाहिजे ते करतील, ज्या राज्याला पाहिजे किंवा आमच्याकडे आवश्यकता नाही ते नाही करणार.
सुप्रीम कोर्टानं देशातील अनुसूचित जाती आणि जमातींच्या आरक्षणाबाबत ऐतिहासिक निर्णय दिलाय. अनुसूचित जाती जमातींच्या आरक्षणाच्या अंतर्गत सरकारला उपवर्गीकरण करता येऊ शकतं असं न्यायालयाने या निर्णयात म्हटलंय. हा निकाल देत असताना अनुसूचित जाती आणि जमातींमधील आरक्षणात क्रिमीलेअरची तरतूद असावी याबाबतही शिफारशी केल्या गेल्या. क्रिमीलेअरबाबत न्यायालयाने काय म्हटलं? क्रिमीलेअर म्हणजे ज्या वर्गाची आर्थिक आणि सामाजिक प्रगती झाली आहे असा वर्ग. या वर्गात मोडणाऱ्या लोकांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही. सध्या ओबीसी म्हणजेच इतर मागास वर्गाच्या आरक्षणासाठी क्रिमीलेअरची मर्यादा लागू आहे. अनुसूचित जाती आणि जमातींसाठी देखील क्रिमीलेअर लागू करण्यासाठी काही निकष ठरवायला हवेत. ओबीसी आणि अनुसूचित जाती जमातींसाठीचे निकष वेगळे असू शकतात.
आमच्याकडं लोकसंख्येचं अनुमान उपलब्ध नाही. आमच्याकडे एस सी एस टीची पॉप्युलेशन दर सेन्ससमध्ये होते, परंतु सब कॅटेगरीची पॉप्युलेशन मात्र आमच्याकडं उपलब्ध नाही. आ आमचा इथला सोशो इकॉनॉमिकल स्टडी उपलब्ध नाही. आजपर्यंतच्या या रिझर्वेशनचा नक्की लाभ कुणाला झाला आणि कोण लाभाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत किंवा कुणाचं सामाजिक उत्थानीकरण झालं याचं कुठलंही इम्पेरिकल स्टेटस, इम्पेरिकल डेटा जर आमच्या गव्हर्नमेंटकडे उपलब्ध नसेल तर आम्ही सब कॅटेगरायझेशन कुठल्या पॅरामीटर्सवरती आणि कुठल्या निकषावरती करणार आहोत.
सुप्रीम कोर्टानं राज्यांना एस सी एस टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याची परवानगी दिली.
एस सीत समाविष्ट असलेल्या काही जातींनाच आरक्षणाचा लाभ मिळतो, त्यातील इतर जाती मागे राहिल्यात, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वर्गीकरण आवश्यक असल्याचं सांगण्यात आलंय. त्याच धर्तीवर ओबीसी आणि खुल्या वर्गाचंही उपवर्गीकरण करण्यात यावं अशी मागणी होते. मराठा आरक्षणासाठी हरिभाऊ राठोडांचा फॉर्म्युला. ओबीसी आरक्षणाचं विभाजन म्हणजे सब कॅटेगरायझेशन करण्याची गरज. रोहिणी आयोगाच्या शिफारसीनुसार ओबीसी आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याची कल्पना. राज्यातील एकोणीस टक्के ओबीसी आरक्षणाचं विभाजन करून आरक्षण शक्य. बारा बलुतेदार आणि अलुतेदारांपैकी माळी, तेली, आगरी, भंडारी यांना त्यातच वेगळं आरक्षण देता येईल. कुणबी मराठा आणि लेवा पाटील यांचा एक गट, उर्वरित ओबीसींचा एक गट निर्माण करून आरक्षण देणं शक्य. याआधी भटके विमुक्त, धनगर आणि बंजारी या प्रवर्गाला अ, ब, क, ड करून ज्या पद्धतीनं आरक्षण दिलं त्यानुसार आरक्षण शक्य. अशाच पद्धतीनं मराठ्यांना पन्नास टक्क्यांच्या आतील आरक्षण शक्य.
सब कॅटेगरायझेशनचं जे तत्व आहे हे मान्य सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा सहानीमध्येच मान्य केलेलं होतं ओबीसीच्या बाबतीत. परंतु आता एस सी एस टीच्या बाबतीत सुद्धा जेव्हा त्यांनी निर्णय दिलेला आहे तर निश्चितपणे अनेक लोकांच्या ज्या म्हणजे धनगरांची एस टीची मागणी आहे, आमच्या बंजारा समाजाची एस टीची मागणी आहे, ते सुद्धा प्रश्न यामधून सुटू शकतील. कारण उद्या सब कॅटेगरायझेशन केल्यानंतर कुठल्याही समाजाचा विरोध असल्याचं कारण नाही आहे. त्यामुळे हा एक क्रांतिकारक लँडमार्क जजमेंट आहे.
राज्यात आरक्षणावरून वातावरण तापलंय. मराठा समाजाला ओबीसींमधून आरक्षण द्या ही मागणी जरांगे पाटलांनी लावून धरली आहे, तर ओबीसी संघटनांनी या विरोधात लढा सुरू केलाय. अशा परिस्थितीत ओबीसी आणि खुल्या वर्गाचं उपवर्गीकरण केल्यास मार्ग निघू शकतो असा तज्ज्ञांचा कयास आहे. Bureau report, Pudhari news.